महानगरपालिकेच्या व्यायामशाळेत ओली पार्टी रंगली. नवी मुंबईतील सानपाडा इथला हा प्रकार समोर आलेला आहे. व्यायामशाळेच्या जिन्यावर मटण शिजलं. ओली पार्टी करण्याची परवानगी कुणी दिली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नवी मुंबईतील सानपाडा येथील महानगरपालिकेच्या व्यायामशाळेत वाढदिवसाची ओली पार्टी रंगली. सानपाडा सेक्टर 5 मधील मनपाच्या मालकीच्या व्यायामशाळेत हा प्रकार घडलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, मनपाच्या व्यायामशाळेत ही ओली पार्टी रंगल्याचं पाहायला मिळतं, यावर काही कारवाई करण्यात आली आहे का?
नक्कीच अंकिता, सानपाडा सेक्टर 5 मध्ये जे आहे मनपाची व्यायामशाळा आहे आणि या व्यायामशाळेमध्ये ओली पार्टी रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. हा व्हिडिओ जो आहे तो जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. व्यायामशाळेत तब्बल 40 जणांनी जी आहे ही दारू पार्टी केलेली आपल्याला पाहायला भेटते. हा खळबळजनक प्रकार जो आहे तो मोबाईल व्हिडिओमध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरच मनपा आयुक्त कोणावर आणि काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या पार्टी करताना जे आहे मनपाचे सुरक्षा रक्षक नव्हते का? व्यायामशाळेत ओली पार्टी करायला परवानगी दिली कोणी? असे एक ना एक अनेक प्रश्न जे आहेत ते उभे राहिलेले आपल्याला पाहायला भेटतात. अंकिता.
निश्चित कविता, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.